सांगायचं झालं तर समजा पूर्वीचा आहे ना थोडा दुष्काळी विषय होता.
हा हा हा
साधनं कमी, पैसा कमी, शेती करायची म्हणजे हौस म्हणून किंवा बागायतदार व्हायचं म्हणून करायची ना.
हा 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 हा
11 फुटी येर झाली, दुष्काळ पडला, कांदे लावून पस्तावा झाला.
हा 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 नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Shetkari krushi Seva Kendra vaijapur, गंगापूर चौफुली संचालक वेदांत दत्तात्रय कराळे. आपण आज कांदा पिकातील हा आलेला फ्युजेरियम बुरशीमुळे आलेला रोग, या रोगामुळे विषय बोलणार आहे. तर आपल्याकडे काका नारळावर आलेले. काका नारळ, तुमचं नाव काय म्हणले काका?
सदाशिव बाळनाथ नळे.
नारळ गावातील प्रगतशील शेतकरी नळे पाटील हे आपल्याकडे आलेले. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ही समस्या मोठ्या प्रमाणात आढळून येते. तर सगळ्यात महत्वाचं मी याचं सांगतो नेमके आले कशामुळे. तर याच्यामुळे ह्यो आजार आहे, फ्युजेरियम बुरशीमुळे आलेला आजार आहे. तर अतिरिक्त पाण्याचा वापर, बदलतं वातावरण, त्यामध्ये पिकाची फेरफार न होणे, म्हणजे एकाच वर्षात राहून राहून तेच पिकं करणे, त्याच्यानंतर पाण्याचा अतिरिक्त वापर, या गोष्टीमुळे आजार होत राहतो. तर शेतकऱ्यांचा एक आपल्याकडे काका आहे, काकांचे अनुभव पण एकदम तगडे. तर काकांचं म्हणणं काय आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. काकांचा सुरुवातीला परिचय घेऊया. काका, तुमचं नाव वगैरे सांगा.
सदाशिव बाळनाथ नळे, नारळा.
नारळा. तर काका, तुम्ही खूप दिवसापासून शेती करताय. तुम्ही आता मला जे बोलले की पाण्याचा वापर वगैरे या गोष्टी आम्ही एकदम कमी करायचो, आजार पण पूर्वी कमी राहायचे, आता आजार पण वाढले. तर नेमकं आता ते काय सांगत होते तुम्ही शेतकरी बांधवांना पण ते सांगा.
सांगायचं झालं तर समजा पूर्वीचा आहे ना थोडा दुष्काळी विषय होता.
हा हा हा
साधनं कमी, पैसा कमी.
हा हा हा
तर शेती करायची म्हणजे हौस म्हणून किंवा बागायतदार व्हायचं म्हणून करायची ना.
हा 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 हा
11 फुटी येर झाली, दुष्काळ पडला, कांदे लावून पस्तावा झाला.
हा हा हा
आणि थोड्या दिवसात पाऊस आल्याच्या नंतर आम्ही त्याच्यावर फक्त गोल मारलं आणि त्याची निंदणी मेहनत केली आणि खत टाकलं.
हा हा
कांदा पण लगेच मांडायला लागायला.
मांड्यापर्यंत कांदा लागला.
हा.
आणि ही गोष्ट कधीची आपली 2000 कितीची बुवा? किंवा 1900 कितीची, 2005-06 ची गोष्ट असेल ही, तुमचा मुलगा म्हणतो प्रमाणे तेव्हाचीच गोष्ट आहे की
हा हा, 2006च्या आसपास.
2006ची, तेव्हा माझा जन्म पण झालेला नव्हता. <laughs> तर आधी लोकांचं असं होतं, पाणी जेव्हा कमी होतं ना तेव्हा आजार पण कमी होते. आता लोक अतिरिक्त पाणी कांद्याला देत आहे. अतिरिक्त पाणी म्हणजे त्याची वल अशी हडकूनच देत नाही, नुसतं वलीवर वल, वलेवर वल, इतकं पाणी देत आहे, पण त्याच्यामुळे सडताय. तर आपण जो आजार ह्यो बघितलेला आहे, हे कांद्याची बऱ्याचशा प्रमाणात अशी गोष्ट होती. तर याला अतिरिक्त पाणी नाहीतर आपण कांद्यावर कांदा करतोय, त्याच्यानंतर हे सातत्याने वातावरणामध्ये होणारा बदल. तर बरेचसे शेतकरी बांधव या वर्षी वर्षीनुसार म्हणजे मागल्या वर्षीपासून आपल्या बुरशीनाशकाचा जो वापर आहे, हे खतामध्ये आपण टाकत चाललेलो आहे. बरेच शेतकरी खतामध्ये बुरशीनाशक टाकताय, तर याला काहीतरी सोल्युशन सांगा. तर यासाठी आपण मॅनकोझेब, मेटॅलॅक्झिन ह्या गोष्टी, हे बुरशीनाशक वापरू शकतो. मुख्यतः पाण्याचा निचरा झाला पाहिजे, म्हणजे पाणी जास्त त्या वावरात साचून नाही राहिलं पाहिजे. अशा ठिकाणी आपण कांद्याची लागवड केली पाहिजे आणि पाणी एकदम म्हणजे कमी पाणी द्या, म्हणजे जास्त त्याचा आजार येणार नाही. पाणी पण मापात दिलं पाहिजे आणि योग्य ते बुरशीनाशक, योग्य ते कीटकनाशकाची फवारणी आपण घ्यायची. तर काकांना आपण स्प्रे देतो. जे आपल्याही शेतात काही समस्या असेल तर दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा किंवा शेतकरी कृषी सेवा केंद्र वैजापूर या ठिकाणी भेट द्या. आपल्या पूर्ण शंकेचं सोल्युशन करण्याची जबाबदारी आमची असेल. धन्यवाद.
धन्यवाद.